गाईज, माझं नाव आहे आरोही. तर लय दिवसापासून तुम्ही माझे ब्लॉग आणि मम्मीचे माझे ब्लॉग लय खूप दिवस झाले मी बनवले नाही, कारण की माझी मम्मी आहे ना खूप ओरडत होती मला की का बनवले नाही, का बनवले नाही. मग नाही का ते जरा नाही का गावाकडे गेलतो आम्ही, म्हणून बनवता आले नाही. तर तुमचे आता मी खूप भारी ब्लॉग बनवणार आहे आज, तर तुम्ही एंड तक बघा आणि कमेंट, शेअर आणि लाईक, खूप लाईक करा प्लीज. आणि आज माझी मम्मीची तुम्हाला भाजी दाखवते, तर तुम्ही बनवलेली बघा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, शेअर, लाईक, कमेंट पण करा आणि लाईक्स खूप करा प्लीज. चला दाखवते. तर बघा माझी मम्मी आज कशी किचन साफ करते. मम्मी तुझी जरा भाजी दाखव का आम्हाला.
हाय बहिणीनो भावानो, जय भीम सर्वांना, यूट्यूब फॅमिली. हे बघा, मी बनवली अंड्याची चटणी. अंड्याच्या चटणीत टाकले कांदे, हिरव्या मिरच्या, लसूण अद्रकची पेस्ट आणि टमाटे, हळद आणि मीठ. साधी सोपी म्हणजे केली. आम्हाला ही अशी आवडती चटणी. आणि भाकर टाकली एक, आणि बिर्याणी आहे बाकीची. आता बिर्याणी, काही अंड्याची चटणी, भाकरी आम्ही खाणार. हां, या तुम्ही पण जेवायला. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून कुठून बघताय कमेंटमध्ये नक्की सांगा मग आम्हाला
आणि तुमचं गाव पण कमेंट नीट करा.
तुमचं नाव.
हां, तुमचं नाव, गाव सगळं नाही का हे करा. तुम्ही कुठून बघताय ते पण कमेंट
पण
ब्लॉग कसा वाटला?
करा.
सांगा.
ब्लॉग कसा वाटला?
तुम वाटला तुम्हाला नक्की सांगा,
आणि ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? ही माझी छोटी मुलगी आता उद्या सकाळी शाळेत जायचंय. आता लवकर जेवण करणार, लवकर झोपणार आणि लवकर सकाळी उठणार.
वाटते का नाही मुलगा? असं म्हणा, वाटते का नाही मुलगा? असं म्हणा, वाटते का नाही मुलगा?
वाटते का नाही आमची रितिका मुलगा आहे म्हणून? मुलगा आहे का मुलगी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.
नक्की सांगा.
मुलगी आहे.
हे बघा,
पण आता आम्ही सांगूनच टाकतो, कारण की ती मुल मुलगी आहे पण ती मुलासारखीच राहत असती.
राहते मुलगी, मुलाचेच कपडे घालते.
हे बघा,
Cutting cutting.
हे बघा, Cutting वगैरे सर्व तसंच करते बघा.
तर आता आमची ती मांडणी लावायची होती, खूप दिवस झाले पप्पांनी लावली नाही, पण त्या दिवशी लावली.
हे बघा, मांडी लावलायची, लावली नव्हती, आता लावली, आता लावली. आता ते भांडे वगैरे लावायचे. सर्व पसारा आमचा तसंच पडलाय. आम्ही गावावरून आलो, आता आम्ही ते भांडे वगैरे आता उद्यापासून सुरू करणार लावायला.
Bye guys,
कसे लावायचे ते तुम्ही नक्की सांगा आम्हाला
bye guys,
आणि कमेंटमध्ये
कमेंट करून
bye guys,
नक्की सांगा.
नक्की सांगा.
bye guys.
Bye.
Bye.
Bye guys, bye guys.